आमचं वय खूप जास्त आहे मॅडम आणि आम्ही गार्डनमध्ये चालायला जातो किंवा जेवल्यानंतर आम्ही कोणते व्यायाम करायचे. बघा, ज्यांच्याकडे वेळ नाही आहे तर किमान तुम्हाला दहा मिनटं किंवा पाच मिनटं, फक्त पाच मिनटं काढायचे आहेत आणि दररोज हे सगळे व्यायाम करायचे. बघा किती शरीर हलकं वाटणार आहे. जे पण तुम्ही जेवलेलं आहे जास्त, समजा रात्री तुम्ही उशिरा जेवताय आणि तुम्हाला व्यायाम करायला वेळ नाही आहे दिवसभर, तर हे सगळे व्यायाम करून पहा. एकदम सोपे व्यायाम सांगणार आहे. तर हे तीनच व्यायाम तुम्हाला दररोज न चुकता करायचे. मग तुम्ही कधीही करा, दोन टाइम केले तरीही चालेल. जेवल्यानंतर तुम्ही लगेच दोन मिनिटांनी केले ना तरीही चालतील. कितीही जेवला असाल, काही असेल, अजिबात तुम्हाला काही लगेच थांबायचं आहे आणि नंतर करायचं असं नाही आहे. एवढे सोपे व्यायाम सांगणार आहे. बघा काय करायचं माहिती आहे, आता तुम्ही चालायला जाताय, गार्डनमध्ये चालायला जाताय की एक एक तास दोन दोन तास गार्डनमध्ये चालताय, तरी सुद्धा काही शरीर हलकं वाटत नाहीये, वजन कमी होत नाहीये, तर ते करण्यापेक्षा ना हे दहा मिनिटं हे सांगते ते व्यायाम करा. बघा किती छान रिझल्ट दिसेल, नक्की दिसेल आणि सगळेजण करू शकतात. पाठदुखी असू दे, कंबरदुखी असू दे, काहीही असू दे, सगळेजण करू शकणार आहात. बघा काय करायचं माहिती आहे, आपण आता समजा इथे उभे आहोत एका जागी, तर काय करायचंय आपल्याला पाय आपला साईडला घेऊन जायचंय. बस इथे आलो, पुन्हा साईडला, उज-, डाव्या साईडला, पुन्हा उजव्या साईडला, फक्त असं तुम्हाला वॉक करायचंय बस. वन टू, काही असं पाय एकदम लांब करायचं नाही, सावकाश, जेवढा पाय जातो तेवढा. थ्री, बघा फोर आहे की नाही सोपं, एकदम सोपं आहे. फाय, सिक्स, सेवन, किती वेळा करायचं आहे सुरुवातीला तीस वेळा करा, हळूहळू पन्नास वेळा, हळूहळू शंभर वेळा करायचं आहे बस. किंवा एक मिनटं करा, दोन मिनटं करा, चालेल. बघा किती बॉडी छान एकदम हलकी वाटणार आहे, नक्की वाटणार आहे. अँड रिलॅक्स. हां, किमान वीस वेळा तरी करा सुरुवातीला, बघा किती छान वाटेल, नक्की छान वाटणार आहे. बस, कुठेही जास्त लांब जायची गरज नाही आहे, घरच्या घरी सुद्धा हे तुम्ही व्यायाम करू शकता. आता दुसरा व्यायाम काय करायचा दाखवते. बघा आता आपण इथे उभे आहोत, तर काय करायचं, समजा डावा पाय आपला इथेच आहे आणि आपल्याला उजवा पाय पुढे घेऊन जायचा आहे. बघा हात समोर आले, बस दोन्ही पाय आता. हा एकदा आपण उजवा पाय घेतला की दुसरा पाय आला, हात जवळ, पुन्हा पाय डावा पाय पाठीमागे, उजवा पाय पाठीमागे, हात साईडला. बघा व्यवस्थित करून दाखवते. One two three four five, बघा किती सोपं आहे. सिक्स, एकाच ठिकाणी बस. Seven eight nine, one two three four five, ten टेन. किमान तीस वेळा, चाळीस वेळा किंवा पन्नास वेळा तरी करायचं आहे. एकदम सोपं आहे, काहीही कठीण नाही आहे, एकदम आरामशीर करू शकणार आहात. किती वय असू देत, ऐंशी असू देत, नव्वद असू देत, सगळ्यांना जमणार आहे. हां, आता हे झालं की त्यानंतर एक शेवटची एक्सरसाइज काय करायची, काय करायचं आहे बघा, पायांमध्ये थोडंसं गॅप असणार आहे. हां, आणि पाय आपल्याला फक्त पाठीमागून वरती उचलायचा आहे. वन, बस, two, three, four, five, six, बघा किती सोपं आहे. सेवन, एट, एका जागेवर फक्त, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one, relax. होते की नाही सोपे व्यायाम? मग करून बघा. वाट कसली पाहताय? ते गार्डनमध्ये वॉक करायला जाताय ना, दहा मिनटं वॉक करा, त्यानंतर हे व्यायाम करा, बघा किती बॉडी रिलॅक्स वाटेल, नक्की वाटणार आहे. आणि जर जेवल्यानंतर तुम्ही हे केले तर खूपच छान. जर तुम्हाला जास्त लवकरात लवकर रिझल्ट पाहिजे असेल ना तर दोन टाईम नक्की करा. एवढे सोपे व्यायाम आहेत की तुम्ही आरामशीर दोन टाईम करू शकता. आणि व्हिडिओ जर आवडत असतील ना तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण अशाच एक्सरसाइज व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.